नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण पुढच्या भागामधलं जे आपलं पुढचा टॉपिक आहे किंवा पुढच्या संख्या आणि संख्या पद्धतीचं आपण जे लेक्चर बघितलं त्याचा पुढची पी पी टी किंवा तिचं पुढचं लेक्चर आपण आजच्या भागात बघणार आहोत. ह्याच्यामध्ये काय आहे, पहिले आपण बघितलं की संख्या कशा असतात, संख्या कशाला म्हणतात, संख्या पद्धती कशा असतात, मूळ संख्या कोणत्या, सहमूळ संख्या कोणत्या, जोडमूळ संख्या कोणत्या, संयुक्त संख्या कोणत्या, स्थानिक किंमत काय अंकाची वगैरे, हे सगळं बेसिक आपण पहिल्या लेक्चरमध्ये बघितलं असेल. ज्यांनी बघितलं नाही त्यांनी पहिलं लेक्चर अवश्य बघा, जेणेकरून तुम्हाला आजच्या लेक्चरची लिंक लागेल. ठीक आहे, आता आपण डायरेक्टली सराव प्रश्न प्रश्न घेणार आहोत, प्रॅक्टिस क्वेश्चन घेणार आहोत. सराव प्रश्न तुम्ही जर माझ्याबरोबर केलं तर काय होणार आहे की तुमचं तुम्हाला समजणार आहे की आपल्या लेव आपला अभ्यास किती लेवलचा झालेला आहे, ही पहिल्या सगळ्यात पहिली मोठी गोष्ट. आणि सेकंडरी थिंग अशी आहे की तुम्हाला प्रॉब्लेम सोडवताना डाऊट आले की लगेच तिथं प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होणार आहे. ठीक आहे, तर सोडूया. पहिला क्वेश्चन काय दिलं बघा, सतरा आठ सतरा आठ सतरा क्वेश्चन नंबर पहिला या सतरा आठ एकवीस तेरा चौदा दोन सत्तावीस एकतीस आणि एकावन्न या संख्यांपैकी मूळ संख्यांची बेरीज. त्यांनी काय केलं मित्रांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ नऊ आपल्याला मूळ संख्या दिलेल्या आहेत, टोटल नऊ. ठीक आहे, ह्या नऊ पैकी त्यांचं म्हणणं आहे की अशा संख्या सांगा की ज्या मूळ आहेत आणि त्यांची बेरीज करा, त्यांची बेरीज केल्यानंतर उत्तर सांगा. आता मूळ संख्या सगळ्यात पहिले तुम्हाला जर मूळ संख्या जर समजलं नाही तुम्हाला उत्तर येणार नाही. मूळ संख्या म्हणजे काय, अशी संख्या ज्या संख्येला आपण ज्या संख्येचे आपण फॅक्टर पाडू शकतो किंवा अवयव पाडू शकतो, किंवा मूळ संख्या अशी संख्या की ज्या संख्येला फक्त आणि फक्त एक आणि त्याच संख्येनं स्वतः भाग जातो. फॉर एक्झाम्पल किंवा उदाहरणार्थ दोन घेऊया. मला सांगा दोनला कशाने भाग जातो, तर दोनला बघा तुम्ही कोणती संख्या घ्या, जगामध्ये तुम्ही कोणती संख्या घ्या, शंभर घ्या, शंभरला शंभर जातो का रे भाग जातो. म्हणजे म्हणायचं असं आहे की दोनला दोनने भाग जातोच, बरोबर आहे, आणि दोनला एकने पण भाग जातो. बघा दोन बाय दोनचं उत्तर काय आहे मित्रांनो, याचं उत्तर येणार आहे एक, बे एक बे बे एक बे, आणि ह्याचं उत्तर काय येणार आहे दोनशे एकचं उत्तर दोनच येणार आहे, ह्याचं उत्तर दोनच येणार आहे. म्हणजे भाग जाऊन उत्तर आलं दोन, भाग जाऊन उत्तर आलं एक. म्हणजे मला म्हणायचं काय, मूळ संख्या म्हणजे अशी संख्या की ज्याचे फॅक्टर पडत नाहीत किंवा ज्या संख्येला एक आणि दोन सोडून बाकी अवयव नाही आहेत, एक आणि सॉरी एक आणि ती संख्या सोडून, दोन नाही, एक आणि ती संख्या स्वतः. म्हणजे समजा उदाहरणार्थ तुम्ही तीन घेतले, तीनचे भाग फॅक्टर पडतात का, भाग पडतात का तीनचे, नाही पडत. चार घेतले, येस चारचे भाग पडतात, दोन गुणिले दोन, चारचे भाग पडतात का, पडतात. सहा घेतलं तुम्ही, दोन गुणिले तीन, भाग पडतात का, पडतात. म्हणजे सांगायचं असं आहे की ह्याचे भाग पडतात, पण काही संख्या अशा असतात की त्याचे भाग पडत नाही, त्याचे अवयव पडत नाहीत, तर त्या संख्येला आपण काय म्हणतो, मूळ संख्या. ठीक आहे, मग इथं मूळ संख्या बघा सतरा, सतराचे फॅक्टर पडतात का हो, सतराचे भाग पडतात का हो, नाही पडत. सतरा कोणत्या पाढ्यामध्ये आहे का, नाही आहे. मग सतरा ही आपली मूळ संख्या झाली. ठीक आहे, इथे लिहून घेतो, लक्षात घ्या, इथे लिहून घेतो. नंतर आठ, आठचे भाग पडतात का हो, दोन गुणिले चार पडतात. अजून आठ एक आठ, आठ एक आठ तर असणारच ते, पण दोन गुणिले चार भाग पडतात, म्हणजे ही मूळ संख्या आहे का, ही नाही आहे. एकवीस आहे का मूळ संख्या, नाही. एकवीस सात त्रिक एकवीस मूळ संख्या नाही. तेरा आहे का, येस, तेराचे भाग पडतात का, तर तेराचे भाग पडत नाहीत.
तेरा पण घ्यावं लागेल आपल्याला. का बरं घेतोय मी? त्यांनी सांगितलं की यापैकी मूळ संख्या शोधा, त्यांची बेरीज करा. ठीक आहे, एक्केचाळीसचे भाग पडतात का हो? एक्केचाळीसचे भाग पडत नाही. एक्केचाळीस कोणत्याच पाड्यात नाही. एक्केचाळीस नाही आहे, एकवीस दुने बेचाळीस आहे बघा, वीस दुने चाळीस आहे, बरोबर. एक्केचाळीस कोणत्याच पाड्यामध्ये नाही आहे, एक्केचाळीस कोणत्याच पाड्यामध्ये नाही, लक्षात घ्या. आहे का एक्केचाळीस? नाही आहे. बरं ठीक आहे. दोन आहे का हो? दोन पण काय आहे? मूळ संख्या आहे, दोन पण नाही आहे. स सत्तावीस, सत्तावीस मूळ नाही आहे. नऊ त्रिक सत्तावीस, बघा सत्तावीसला काय लिहू शकतो मी? नऊ गुणिले तीन, मग मूळ आहे का? नाही आहे. एकतीसचे भाग पडतात का? एकतीसचे भाग पडत नाही, एकतीस पण मूळ संख्या आहे. आणि एकावन्न मूळ संख्या आहे का? एकावन्न नाही आहे. का बरं? एकावन्नला सतराचा पाढा तुम्हाला येत असेल तर सतरा त्रिक एकावन्न. मित्रांनो पाढे, विद्यार्थी मित्रांनो पाढे पाठ करा, पाढे पाठ करा. वीसपर्यंत तुमचे कमीत कमी पाढे पाठ पाहिजे. आणि नवोदयसारख्या एक्झामसाठी किंवा अशा कोणत्या स्कॉलरशिप एक्झामसाठी असतील तुम्हाला पाढे हे पाठच पाहिजे. तीसपर्यंत पाढे पाठ करा, त्याच्याशिवाय तुम्हाला येणार नाही काहीच. ठीक आहे, चला. आणि आता कोण घेतलं मी? झालं एवढं. करा बेरीज. दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार, चार आणि तीन सात, सात आणि तीन सॉरी चार आणि तीन सात, सात आणि सात चौदा, हातचा आला एक, तीन आणि एक चार, चार आणि चार आठ, नऊ आणि एक दहा, एकशे चार. एकशे चार कुठे हो? ऑप्शन नंबर सी मध्ये. ऑप्शन नंबर सी मध्ये एकशे चार आपलं उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक सी वन झिरो फोर. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? बघा, शून्य ही विषम संख्या आहे, शून्य ही समसंख्या आहे, शून्य ही मूळ संख्या आहे, शून्य ही विषम संख्या नाही आणि समसंख्याही नाही. आता हे तुम्हाला येणार नाही, पण तुम्ही जर मागची पीपीटी बघितली मित्रांनो, हे बघा एका मागच्या लेक्चरमध्ये मागच्या लेक्चरमध्ये तुम्ही मागच्या लेक्चर परत एकदा बघा, त्या लेक्चरमध्ये आपण थेरी पार्ट घेतलेला आहे. त्या थेरी पार्टमध्ये ह्या वाक्य आहे डायरेक्टली, शून्य ही विषम संख्या नाही, शून्य ही समसंख्या आहे, सॉरी आहे आहे विष म्हणजे शून्य ही समसंख्या आहे का? चूक आहे. सम आहे का? चूक आहे. विषम आहे का? चूक आहे. मूळ आहे का? चूक आहे. शून्य ही विषम संख्या ही नाही आणि समसंख्याही नाही. शून्याला काहीच अर्थ नाही हो. शून्य ना सम आहे ना विषम आहे, शून्याला काहीही अर्थ नाही. त्यामुळे ऑप्शन नंबर डी आले आपलं. तीनची दर्शनी किंमत आणि किंमत आणि छत्तीस हजार आठशे नव्वद या संख्येतील तीनची स्थानिक किंमत यातील फरक काढा. आता स्थानिक किंमत काय आणि दर्शनी किंमत काय बघा, छत्तीस हजार आठशे नव्वद लिहून घेतो मी. आता मला सांगा, इथं पहिल्यांदा आपण स्थानिक किंमत शिकूया. अगोदरच्या लेक्चरमध्ये परत बघा, परत परत मी रिपीट करतोय, तुम्हाला वाटत असेल परत परत काय सांगतोय, तर अगोदरच्या लेक्चरमध्ये असे क्वेश्चन पण घेतलेत आणि अगोदरच्या लेक्चरमध्ये थेरी पार्ट पण झालेला आहे. तो थेरी पार्ट जर तुम्ही केला तर तुम्हाला असं समजणार आहे. स्थानिक किंमत म्हणजे काय? आता इथं बघा, एकक दशक शतक हजार दस हजार, तीन आहे, तीन गुणिले दस हजार करा म्हणजे तीस हजार. ही त्याची काय आली मित्रांनो? ही आली त्याची स्थानिक किंमत. स्थानिक किंमत आली. काय आली ही त्याची स्थानिक किंमत आलेली आहे.
ठीक आहे, ही आली स्थानिक किंमत तीस हजार. आणि मला सांगा दर्शनी किंमत, दर्शनी म्हणजे दिसणारा, तीन दिसतो का नाही? मला दिसतो, तीन आहे, हा सहा आहे, हा आठ आहे, हा नऊ आहे, दिसणारा दर्शनी भाग आहे, हा दर्शनी आहे. मग त्याची दर्शनी म्हणजे काय झालं? तीन. तीनची स्थानिक किंमत झाली तीस हजार. त्यांनी काय सांगितलं? स्थानिक किमतीमधला आणि दर्शनी किमतीमधला फरक काढा. स्थानिक किंमत तीस हजार, दर्शनी किंमत किती आहे? तीन आहे. त्यांनी काय सांगितलं? वजाबाकी करा, फरक काढा. दहातून आता शून्यातून तीन जातात का रे? शून्यातून तीन जात नसतात. मग मी इथं काय येणार? दहा. दहातून तीन गेले, बरोबर? दहातून तीन गेले, खाली उरला सात. परत इथं दहा कुठून आले? इथं हातचा घेतला. शून्यातून एक जाणार का? नाही, दहा झाले. दहातून एक गेला नऊ, हातचा एक, दहातून एक गेला नऊ, हातचा एक, दहातून एक गेला नऊ, हातचा एक, तीनातून एक गेला दोन. एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव उत्तर आहे माझं. कुठे? पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन, एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव. स्थानिक किंमत म्हणजे एखादा संख्या लिहिली आपण, त्या संख्येमध्ये एकक, दशक, शतक, त्या संख्येची जी प्लेस असेल, जी स्थान असेल, त्या संख्येने त्याला गुणाकार करायचा. समजा दुसरं एक्झाम्पल घेऊया, वीस हजार तीनशे एक्कावन्न. पाचची स्थानिक किंमत विचारली. काय विचारली? पाचची स्थानिक किंमत त्यांनी विचारलं आपल्याला. एकक दशक पाच लिहायचे, दशक म्हणजे दहा लिहायचे, पाच गुणिले दहा पन्नास, म्हणजे पाचची स्थानिक किंमत आली मित्रांनो पन्नास. दर्शनी किंमत पाचच दिसतं काय? पाचच दिसते म्हणून पाच. इथपर्यंत समजलं? काय डाऊट आहे? अशा प्रकारचे क्वेश्चन आपल्याला आलेच पाहिजेत. पुढचा क्वेश्चन, तेहतीस आणि सत्त्याण्णव यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरे आहे? तेहतीस आणि सत्त्याण्णव, बघा दोन्ही मूळ संख्या आहेत. आता मला सांगा, मूळ संख्या आपण दोन मिनिटापूर्वी बघितलं. मूळ संख्या म्हणजे त्या संख्येचे अवयव पडत नाहीत किंवा त्या संख्येला एक आणि ती संख्या स्वतः सोडून दुसऱ्या अन्य कोणत्याही संख्येनं भाग जात नाही. तेहतीस कोणाच्या पाड्यात येतो? अकराच्या पाड्यात. अकरा एक अकरा, अकरा सॉरी अकरा गुणिले दोन, अकरा दोन्ही बावीस, अकरा तीन तेहतीस, बरोबर का नाही? अकरा बावीस तेहतीस म्हणजे अकराच्या पाड्यात येते. मग मूळ संख्या आहे का? दोन्ही मूळ संख्या आहेत का? म्हणजे सत्त्याण्णव आहे, सत्त्याण्णव मूळ आहे का? सत्त्याण्णव मूळ संख्या आहे, पण मग तेहतीस आहे का? नाही आहे. त्यांनी काय म्हणलं? दोन्ही मूळ संख्या आहेत. पहिलं स्टेटमेंट चुकीचं आहे. दोन्ही सहमूळ संख्या आहेत. बरं बघू, दोन्ही अकराची गुणिते आहेत म्हणजे काय? दोघांना अकराने भाग जातो. जातो का भाग? तेहतीसला जातो, सत्त्याण्णवला कुठं भाग जातो? अकरा नऊ नव्याण्णव, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी. चूक. दोन्ही समसंख्या आहेत. सम आहेत का? समसंख्येचा नियम काय असतो? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आणि शून्य दोन चार सहा आणि आठ या संख्या असतात त्या संख्यांना आपण काय म्हणतो? समसंख्या. एकक स्थानी संख्या पाहिजे. एकक स्थानी इथं कोण आहे? इथं तीन आहे. एकक स्थानी इथं कोण आहे? इथं सात आहे. मग या सह या संख्या स समसंख्या झाल्या का? नाही झाल्या. मग हे सुद्धा चुकलेले. म्हणजे उत्तर काय मित्रांनो? दोन्ही सहमूळ संख्या आहेत. दोन्ही संख्या सहमूळ आहेत. असं तुम्हाला प्रश्न करता आला पाहिजे. कधी कधी उत्तर माहीत नसलं तुम्ही आपले ऑप्शन आहेत किंवा जे पर्याय दिले ते पर्याय तुम्ही कट करू शकले पाहिजे किंवा तो पर्याय तुम्हाला वगळता आला पाहिजे, जेणेकरून तुम्ही योग्य पर्यायाची निवड करू शकता, योग्य पर्यायाची निवड करू शकता. पुढचं बघा, पुढीलपैकी कोणत्या अंकांची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमी सारखी असते? पुढीलपैकी कोणता असा अंक आहे त्याची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमी सारखी असते?
बघा समजा मी आता संख्या लिहितो, बघा तीन हजार दोनशे एक संख्या लिहिली, समजा मी एक संख्या लिहून टाकली. ठीक आहे. आता मला सांगा स्थानिक किंमत काय व्हायची? तीन गुणिले एकक दशक शतक हजार म्हणजे हजार. स्थानिक किंमत आली तीस हजार, तीन हजार सॉरी, आणि दर्शनी किंमत तीन आहे. मग तीन हजार आणि तीन सेम आहेत का? नाही. इथं काय होणार आहे? एकक दशक शतक, स्थानिक किंमत दोन गुणिले शंभर दोनशे, दर्शनी किंमत दोन आहे, समान आहे का? नाही, हा पण कॅन्सल झाला. एकला ठीक आहे, आता आपण एकला शेवटी लिहिला म्हणून जर मी असं लिहिलं असतं एक हजार तीनशे दोन, स्थानिक किंमत एकची काय आली असती? एक गुणिले एक हजार म्हणजे एक हजार, आणि दर्शनी किंमत एक आहे म्हणजे सेम आहेत का? नाही आहे. म्हणजे शून्य असा आकडा आहे की त्याची स्थानिक आणि दर्शनी किंमत सेमच असते. बघा कसं काय, आता मी समजा इथं घेतो शून्याची स्थानिक स्थानिक किंमत काढायची मला, एकक दशक शून्य गुणिले दशक म्हणजे दहा, शून्य गुणिले दहा काय येतं हो? शून्य. आणि शून्याची स्थानिक किंमत शून्य, शून्याची दर्शनी किंमत शून्य. किंवा दुसरं एक्झाम्पल घेऊया, पस्तीस हज म्हणजे असं केलं मी, ठीक आहे, झिरो सॉरी काय करू आपण, पस्तीस आणि हा नऊशे बहात्तर म्हणजे तीन लाख पन्नास हजार नऊशे बहात्तर. एकक दशक शतक हजार शून्य, शून्यची स्थानिक किंमत किती? हजार. गुणाकार करा, उत्तर तरी पण काय येणार आहे? तुम्ही शून्याला कशानंही गुणाकार केला उत्तर शून्य येणार आहे. म्हणजे उत्तर शून्य आलं, स्थानिक किंमत शून्य आली, दर्शनी दिसणारी किंमत किती? शून्य. स्थानिक आणि दर्शनी सेमच आहे. याचा अर्थ काय? शून्य असा आकडा आहे की त्याची स्थानिक आणि दर्शनी किंमत दोन्ही सेम असतात. विथ एक्झाम्पल आपण प्रूव्ह करून दाखवलं तुम्हाला. पाठ करू नका, पाठ करू नका, समजून घ्या का बरं तसं आहे, का बरं तसं आहे समजून घ्या. तुम्हाला ही संख्या कुठून आणली सर तुम्ही? ही संख्या कुठून आणली? तर ही संख्या आपण तयार केली. तुम्ही पण मनाने एखादी संख्या कोणती घेऊ शकतात. मी अशी संख्या घेतली की जे आपल्याला ऑप्शन दिलेत ना त्यानुसार मी एक संख्या सहज घेतली मनाने. असं नाही छोटी संख्या मोठी संख्या, सगळ्यात मोठी संख्या सगळ्यात छोटी संख्या, असं केलेलं नाही आहे. आपण एक संख्या जस्ट आपण घेतली जेणेकरून त्याचे तुम्हाला समजलं पाहिजे की स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमतमधला फरक कसा ओळखू ओळखू येतो का नाही, त्याच्यामुळे तसं घेतलं होतं मी. आणि ते शेवटी काय झालं, इथं एकक स्थानी एक आला होता, मग एकक स्थानी एक आल्यावर त्याची दोन्ही किमती सारख्याच झाल्या. पण मग एक इथं काय केलं मी, एक एकला पहिल्या ठिकाणी लिहून टाकलं, मग हिची स्थानिक किंमत आली हजार आणि दर्शनी आली एक, मग ते सुद्धा काय वेगवेगळं आहे, ते सुद्धा वेगवेगळं आहे. ठीक आहे. पुढचं बघा मित्रांनो, पुढचं काय दिलं आपल्याला, चार पाच शून्य आणि तीन या अंकापासून बनणारी सर्वात लहान पाच अंकी संख्या अंक पुनरावृत्त होऊ शकतात. कोणती? चार पाच शून्य तीन या अंकापासून बनणारी सर्वात लहान पाच अंकी संख्या. बघा पाच अंकी संख्या, एक दोन तीन चार पाच अंकी संख्या. आता पाच अंकी संख्या सर्वात लहान, मग पहिले काय करायचं, पहिल्यापासून पहिले काय करायचं, लहानापासून मोठ्याकडे लिहित चालायचं. मग सगळ्यात लहान कोण आहे? शून्य, नंतर कोण आहे? तीन, नंतर चार आणि पाच. आता मी जर शून्यापासून सुरुवात केली तर मला सांगा शून्यापासून सुरुवात केल्यावर ती संख्या किती होणार आहे हो? समजा मी एखादी शून्य संख्या लिहिली, अशी संख्या म्हणून लिहितो मी, एखादी संख्या म्हणून लिहिली, किती अंकी झाली? एक दोन तीन चार पाच अंक. तुम्ही म्हणताल पाच अंकी संख्या झाली, पण ही पाच अंकी संख्या नाही आहे. का बरं? शून्य अगोदर आहे ना, मग ही संख्या झाली चार अंकी. मग आपण शून्य आधी घेऊ शकतो का? नाही. मग शून्यानंतर कोण आहे? तीन. मग मी तीन आधी घेतो, तीन आधी घेतला, नंतर मग त्याच्यानंतर छोटा कोण आहे? शून्य आहे. ठीक आहे. मग परत अजून छोटा कोण आहे? छोटा आपण जर चार घेतला बघा, मग चार नाही घ्यायचा, अशा वेळेस परत एकदा शून्य घ्यायचा आणि नंतर कोण राहिलं? चार आणि पाच. चार आणि पाचच्या जागा फिक्स केल्या इकडं. तुम्ही म्हणता शून्य डबल का घेतला? जर हे बघा तीन घेतला असतं, मी शून्य घेतला घेतला होता मी, नंतर मी चार घेतला असता, पाच घेतला असता आणि शून्य घेतला असता, मग तीस हजार चारशे पन्नास मोठे का तीस हजार पंचेचाळीस मोठे? तीस हजार चारशे पन्नास मोठे. त्यांनी काय विचारलं? सर्वात लहान. मग सर्वात लहान काय हो? तीस हजार पंचेचाळीस. कुठे ऑप्शन? तीस हजार, बघा तीनशे पंचेचाळीस म्हणजे तीनशे आणि पंचेचाळीस, ऑप्शन नंबर बी मध्ये. हे पण त्यांनी दिले मुद्दाम, कशामुळं? आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी. आपण काय केलं असतं, हां सगळ्यात लहान घेतला, सगळ्यात लहान शून्य होता, पण घेऊ शकत नाही कारण संख्या होती चार अंकी. मग मी काय केलं, त्याच्यापेक्षा पुढचा लहान म्हणजे त्याच्यापेक्षा पुढचा मोठा म्हणजे बाकीच्यापेक्षा लहान झाला तो, तो तीन आला. मग तीन घेतल्यानंतर परत मी चार घेतला असता, पण मग शून्य कुठं लिहायचं? मग संख्या झाली असती चौतीस हजार, मग संख्या मोठी झाली असती. मग मग मी शून्य लिहिला, मग शून्य लिहिल्यानंतर परत मी शून्य का बरं एक लिहिला की परत शून्य लिहिला. आता आपण परत शून्य शून्य, मग एखादं पोर विद्यार्थी काय म्हणेल, सर मी असं लिहून टाकतो, मी असं सर मी सगळे शून्य घेतो, मग मग हे अजून लहान झाली, बरोबर आहे, अजून लहान झाली. त्यांनी काय विचारलं, हे सगळे अंक या अंकांपासून बनणार, याचा अर्थ हे सगळे अंक पण त्याच्यामध्ये आले पाहिजे. मग कुठे हो तुमचा चार आणि पाच याच्यामध्ये नाही आहे, मग त्यामुळे ही संख्या होणार नाही, ही संख्या होणार नाही. उत्तर उत्तर आहे तीस हजार पंचेचाळीस, तीस हजार पंचेचाळीस. ठीक आहे. पुढचा प्रश्न, एन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधाने सत्य आहे? हे चिन्ह म्हणजे काय? ग्रेटर दॅनचं किंवा मोठी संख्या, आणि हे चिन्ह म्हणजे काय? लेस दॅन म्हणजेच काय? लहान संख्या. आता एन म्हणजे काय मित्रांनो? नैसर्गिक संख्या, बरोबर. एन म्हणजे नैसर्गिक संख्या. आता सगळ्यात पहिले तुम्हाला काय, नैसर्गिक संख्या म्हणजे काय हे माहीत पाहिजे. नैसर्गिक संख्या म्हणजे अशी संख्या असती त्या संख्येची सुरुवात एक, दोन, तीन अप टू इन्फिनिटी. म्हणजे नैसर्गिक संख्येमध्ये शून्य येतं का हो? नैसर्गिक संख्यामध्ये शून्य येत नाही. नैसर्गिक संख्यांची सुरुवात होते किंवा आपण त्याला म्हणतो इंग्लिशमध्ये natural number. Natural number starts with the one, always starts with the one and ends no limit up to infinity. Zero हा नॅचरल संख्या नाही आहे किंवा झिरो नैसर्गिक संख्यामध्ये येत नाही, येत नाही. ठीक आहे. मग त्यांनी काय विचारलं, हे आपल्याला ऑप्शन दिले एन. आता एन नॅचरल संख्या, नैसर्गिक संख्या आहे. आता मग मला काय करावं लागेल, एन मी काय करतो दोन घेतो. बघा मी काय करतो, एन मी काय करतो दोन घेतो, एन is equal to दोन घेतो. तुम्ही म्हणता सर दोन का घेतले? तुम्ही काही घेऊ शकतात, एक दोन तीन काही घेऊ शकतात. जर आपण एक घेतला तर काय होणार आहे की एकचा वर्ग एकच असतो आणि एकचा घन एकच आहे, मग एक मोठा आहे एकपेक्षा, ते आपल्याला प्रूव्ह होणार नाही, त्यामुळे तसं केलं मी. मी दोन घेतलं यांच्याऐवजी. पहिला ऑप्शन चेक करूया, यांचा वर्ग मोठा आहे यांच्या क्यूबपेक्षा. आता यांचा वर्ग म्हणजे काय हो, दोनचा वर्ग मोठा आहे दोनच्या घनपेक्षा, दोनचा वर्ग म्हणजे चार मोठा आहे आठपेक्षा, बरोबर आहे वाटतं का तुम्हाला हे? नाही, आठ मोठा पाहिजे ना. मग हे पहिलं उत्तर चुकलंय.
दुसरं बघा, यांचा घन मोठा आहे यांचा वर्गपेक्षा. यांचा घन, आता मला सांगा यांचा घन म्हणजे मी काय केलं, आता मी घेतला दोनचा घन बरोबर, आणि हा दोनचा वर्ग म्हणजे हा आठ मोठा आहे चारपेक्षा, बरोबर होऊ शकतं, हे बरोबर होऊ शकतं, बरं ठीक आहे. नंतर यांचा वर्ग म्हणजे यांचा वर्ग म्हणजे काय, दोनचा वर्ग वजा दोनचा घन, दोनचा घन मोठा आहे शून्यपेक्षा, दोनचा वर्ग चार वजा दोनचा घन आठ मोठा आहे शून्यपेक्षा. एक संख्या मोठी आहे, एक संख्या छोटी आहे, मोठ्या संख्येतनं लहान संख्या वजा करा, आठमधून चार गेले खाली उरले चार, वजा चार मोठा आहे शून्यपेक्षा. कसं काय शक्य आहे, वजा चार छोटा आहे शून्यपेक्षा. आपण जर नंबर लाईन बघितली आपली, नंबर लाईनवरती हा शून्य असतो, इकडे वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा चार. शून्याच्या तुम्ही जसं जसं लांब जाताल संख्या लहान होत जातात, शून्याच्या जवळची संख्या सगळ्यात मोठीची, म्हणजे शून्य हा मायनस चारपेक्षा मोठा आहे, इथं चूक इथं चुकीच दिले. आणि शेवटी काय, एन मोठा आहे शून्यपेक्षा, एन म्हणजे काय नॅचरल नंबर, दोन मोठा आहे शून्यपेक्षा, बरोबर असू शकतं. मग दोन प्रश्न इथे दोन इक्वल येतात, दोन गोष्टी बरोबर येऊ शकतात. मग आता नॅचरल संख्या सुरुवात कुठून होती मित्रांनो, नॅचरल संख्या सुरुवात होती एक पासून. मी इथं एक घेऊन बघतो, एकचा घन वर्ग गेट मोठा आहे एकच्या वर्गापेक्षा, एकचा घन एक, एकचा वर्ग एक, एक मोठा आहे एकपेक्षा, चुकीचं वाटतं का नाही, चुकलेलं आहे. मग तुमचं उत्तर आहे ऑलवेज तुमचा आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक डी, एन हा मोठा आहे शून्यपेक्षा. का बरं, नॅचरल संख्या नेहमीच शून्यपेक्षा मोठ्या असतात, नॅचरल संख्यांची सुरुवात होते एक न, त्यामुळं नॅचरल संख्या नेहमी मोठ्या असतात, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक डी आपला एकदम करेक्ट आहे. हा जर आपण दोन जर घेतला असतं तर हा बरोबर बसला होता, बघा हा बरोबर बसला होता, आठ मोठा आहे चारपेक्षा, पण आपण इथे एक घेतलं, एक मोठा आहे एकपेक्षा, चुकलंय. मग याचा अर्थ मोस्ट करेक्ट किंवा सगळ्यात जास्त बरोबर कोणतं आहे, एन मोठा आहे शून्यपेक्षा, नॅचरल नंबर ह्या झिरोपेक्षा मोठे असतात, हे बरोबर आहे सगळ्यात पहिले, किंवा नैसर्गिक संख्या शून्यपेक्षा मोठी असते. ठीक आहे. पुढचं, पुढीलपैकी शतकस्थानी सात असणारी व भिन्न अंकापासून तयार झालेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? बघा, पुढीलपैकी शतकस्थानी सात म्हणजे एकक दशक शतक बरोबर सात आहेत, एकक दशक शतक सात आहेत आहेत म्हणजे इथं बघा इथं बारा हजार सातशे एकोणनव्वद ऑप्शन लिहितो परत मी, एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी ऑप्शन नंबर बी, अठरा हजार सातशे ब्याण्णव आणि एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस हे ऑप्शन आले आपल्याला, चार ऑप्शन आले. त्यांनी काय सांगितलं, एकक शतकस्थानी सात असणारी व भिन्न अंकापासून तयार झाली सर्वात मोठी पाच अंकी संख्या. आता बघा भिन्न अंक, आता कोण आहे सगळ्यात मोठी, कोण आहे? बारा हजार सातशे एकोणनव्वद मोठे आहेत का, एकोणीस हजार मोठे आहेत, अठरा हजार मोठे आहेत का एकोणीस हजार? तर बारा हजार छोटे आहेत, ऑप्शन एक कॅन्सल, अठरा हजार छोटे आहेत, एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी आणि एकोणीस हजार सातशे अठ्ठावीस, मग कोण मोठे, सातशे ब्याऐंशी मोठे आहेत का सातशे अठ्ठावीस? तर सातशे ब्याऐंशी मोठे आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक बी उत्तर आहे, एकोणीस हजार सातशे ब्याऐंशी सगळ्यात मोठी संख्या आहे. एकोणीस हजार एक दशक स्थानी काय, सॉरी शतक स्थानी सात आहेत, सगळीकडे सात आहेत, त्याच्यामुळं ऑप्शन काही कोणता आपला कट झाला नाही. एकक दशक शतक स्थानी सात आहेत आणि सगळ्यात मोठं कोणी तर आपण ती समजतं आपल्याला, बघितलं बघितलं समजतं की कोणती संख्या मोठी कोणती छोटी आहे.
शून्य दोन तीन शून्य तीन सहा सात शून्य तीन सहा सात आणि नऊ या अंकांची पुनरावृत्ती न करता परत परत काय पुनरावृत्ती म्हणजे डबल अंक घ्यायचे नाहीत, बनवलेल्या पाच अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील व लहानात लहान किमान संख्येमधील फरक कोणता? त्यांचं म्हणणं आलं अंक रिपीट नाही करायचे. मग सगळ्यात मोठी संख्या कोणती? तर सगळ्यात मोठी संख्या लिहिण्यासाठी आपल्याला अंक काय करावं लागणार आहे, आपल्याला अंक चढ म्हणजे उतरत्या क्रमाने सगळ्यात पहिले मोठा घ्यायचा, नंतर छोटा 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 करत जायचा. मग ही झाली आपली बघा पाच अंकी सगळ्यात मोठी संख्या. सगळ्यात मोठं कोण आहे? नऊ सात सहा तीन शून्य. पाच अंकी सगळ्यात मोठी संख्या सत्त्याण्णव हजार सहाशे तीस. नंतर काय सांगितलं, पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या आणि लहानात लहान किमान संख्येतील अंतर, अंक अंकाची पुनरावृत्ती करायची नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, मग किमान म्हणजे काय म्हणणार, मग सगळ्यात छोटं शून्य येणार आहे. बघा सगळ्यात सॉरी हा सगळ्यात छोटा शून्य आहे, ही संख्या झाली आपल्या सगळ्यात लहान संख्या झाल्या. मग मी शून्य जर अगोदर घेतलं संख्या होणार का तयार? नाही होणार तयार. मग मला तीन घ्यावं लागेल, नंतर मग शून्य घेतो, नंतर सहा घेतो, सात आणि नऊ. काय विचारला, ह्यांच्यातला फरक विचारला. करा, दहातून नऊ गेले, खाली उरला एक, हातचा आला एक, तेरातून आठ गेले, खाली उरला पाच, हातचा आला एक, सोळातून सात गेले, खाली उरला नऊ, हातचा आला एक, सातमधनं एक गेला सहा, नवातून तीन गेले सहा, सहासष्ट हजार नऊशे एक्कावन्न. पर्याय क्रमांक तीन सहासष्ट नऊशे एक्कावन्न. तुम्ही म्हणता सर हे कसं काय आलं? बघा सगळ्यात मोठी म्हणजे काय, सगळ्यात मोठी संख्या ही तयार सुरुवात होते सगळ्यात मोठ्या अंकापासून, सगळ्यात लहान संख्या सुरुवात होते सगळ्यात लहान अंकापासून. जर मी शून्यापासून सुरुवात केली बघा शून्य तीन सहा सात नऊ ही जर पाच अंकी संख्या होऊ शकते का? नाही. तीनच्या अगोदर शून्य, त्याच्या अगोदर शून्याला काही महत्त्व नसतं. हां, तुम्ही पलीकडे शून्य टाका, छत्तीस हजार सातशे नव्वद होऊ शकतं, पण ह्या शून्याला अगोदर काही किंमत नाही, त्यामुळे ही संख्या झाली आपली चार अंकी. त्यांनी विचारले पाच अंकी, म्हणून मग मी काय केलं, पुढची शून्यापेक्षा मोठी संख्या घेतली, तीन आली. आता मी परत सहा घेतलं असतं, पण मग शून्य कुठं लिहायचं, मग सहा आणि बघा आता पहिलं पहिलं शून्य बसलं नाही, मॅच झालं नाही, का बरं? शून्य जर अगोदर घेतलं असतं तर संख्या चार अंकी झाली असती. मग मी काय केलं, दोन नंबर दोन नंबरची संख्या संख्या घेतली, तीन झाली. नंतर मग मी काय केलं, परत शून्य आणि सहामधून कोण घ्यायचा हे ठरवायचं आपल्याला. मग दोघांपैकी छोटा कोण आहे, शून्य, मग घेऊन टाकला. परत सहा सात नऊमध्ये छोटा कोण आहे, सहा आहे. सात नऊमध्ये छोटा कोण आहे, सात आहे. नऊ उरला, तीस हजार सहाशे एकोणऐंशी आपली ही संख्या आली. बाकी सरळ सरळ वजाबाकी आहे, तुमचं उत्तर आलं सहासष्ट हजार नऊशे एक्कावन्न, सहासष्ट हजार नऊशे एक्कावन्न. पुढचा क्वेश्चन, एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न या संख्यामधील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील हा फरक आहे. बघा एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न स्थानिक किंमत काढायचं शिकलोय आपण. आता काय आहे, एकक दशक, स्थानिक किंमत म्हणजे काय, दहाने गुणाकार करा, दशक हे तीस आलं स्थानिक किंमत. ह्याची स्थानिक किंमत काय, एकक आहे, तीन गुणिले एक, स्थानिक किंमत तीन आली. तीस वजा तीन, उत्तर काढायचे सत्तावीस. काय विचारलं त्यांनी, तीस, एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न या संख्यातील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीचा फरक किती आला, सत्तावीस आला. पर्याय क्रमांक सी, पर्याय क्रमांक सी सत्तावीस उत्तर आलेलं आहे. शून्य लिहायचं नाही. दुसरा ऑप्शन अठरा आहे, तिसरा ऑप्शन, चौथा ऑप्शन तेहतीस आहे.
ठीक आहे. पुढचं सत्तावीस हजार तीनशे सात, सत्तावीस हजार तीनशे सात या संख्येतील सातच्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे? या संख्येतील सातच्या स्थानिक किंमत दोन ठिकाणी सात आहे. आता हा पहिला सांग पहिला सात घेऊया, एकक दशक शतक हजार, म्हणजे काय होणार आहे सात गुणिले हजार, ह्याची किंमत किती आली सात हजार आली, बरोबर. दोघांची वजाबाकी करायची, किती अंतर आहे म्हणजे वजाबाकी करायची. हे सात आहे, ह्या सातला काय होणार सात गुणिले एक, का बरं एकक, एकक म्हणजे एक गुणाकार करायचा, सात एक सात, सत सात हजार मधून सात गेले, करा वजाबाकी, सात हजार मधून सात गेले, वजाबाकी, शून्यातून सात जातात का नाही, एक घेतला दहा झाले, दहातून सात गेले तीन घेतला, इथं हातचा एक आला, दहा झाले, दहातून एक गेले नऊ, हातचा एक आला, दहातून एक गेले नऊ, हातचा एक आला, सातून एक गेला सहा, सहा हजार नऊशे त्र्याण्णव, पर्याय क्रमांक एक सहा हजार नऊशे त्र्याण्णव उत्तर आलेलं आहे. बघा स्थानिक किमतीवर खूप वेळास त्यांनी प्रश्न विचारलेले आहे, कंटिन्युअसली प्रश्न आहेत स्थानिक किमतीवरती, स्थानिक किमतीवर. पुढचा क्वेश्चन नऊ सात शून्य, बघा नऊ सात शून्य आणि चार या अंकाचा वापर करून चार अंकांच्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येतील तफावत. बघा प्रत्येक वेळेस मोठ्यात मोठी संख्या, लहानात लहान संख्या. बघा आता काय दिलंय नऊ सात शून्य चार, मोठ्यात मोठी संख्या नऊ सात, नऊ हजार सातशे चाळीस ही झाली मोठ्यात मोठी संख्या. लहानात लहान म्हणजे लहान अक्षरापासून, मग शून्य चार सात नऊ, मग तसं होईल का, तीन अंकी होतीये, मग ह्याला काय करावं लागेल आपल्याला शून्य नाही घ्यायचं, मग चार घ्यावं लागेल. नंतर कोण उरलं शून्य सात नऊ, बघा चार, पहिले शून्य घेतलं तर काही ऑप्शन नाही आहे, मग उरलं पहिले चार घेऊन टाकला मी, चार घेतला चार कॅन्सल झाला. नंतर कोण आहे आपल्याकडं शून्य सात नऊ, त्याच्यापैकी सगळ्यात लहान कोण आहे, सगळ्यात लहान घ्यायची, कारण आपल्याला लहानात लहान संख्या काढायची आहे. सगळ्यात लहान शून्य झाला, शून्य कटला, सात आणि दोन नऊ, सात आणि नऊ मध्ये कोण छोटं आहे सात आहे, नंतर नऊ आहे, म्हणजे लहानात लहान संख्या झाली चार हजार एकोणऐंशी, मोठ्यात मोठी झाली नऊ हजार सातशे चाळीस, वजाबाकी करा नऊ हजार सातशे चाळीस वजा चार हजार एकोणऐंशी. आता शून्यातून नऊ जातात का नाही, दहातून नऊ गेले एक, तफावत, तफावत शब्दाचा अर्थ काय वजाबाकी, दहातून नऊ गेला एक, हातचा आला एक, चौदातून आठ गेले सहा, हातचा आला एक, सातातून एक गेला सहा, नवातून चार गेले पाच, पाच हजार सहाशे एकसष्ट, पाच हजार सहाशे एकसष्ट, ऑप्शन नंबर डी पाच हजार सहाशे एकसष्ट. लहानात लहान मोठ्यात मोठी संख्या असं विचार, बघा दोन हजार तेवीसला हा प्रश्न विचारलेला आहे, दोन हजार तेवीसला हा क्वेश्चन विचारलेला होता. ठीक आहे. पुढं जर ए आणि बी च्या आधीची संख्या असेल, जर ए ही बघा ए ही बीच्या अगोदर असले, बीच्या आधीची संख्या असेल तर ए वजा बी आणि बी वजा ए यांच्या किमतीतील यांच्या किमती आहेत. ए ही बीच्या अगोदर आहे, समजा बी हे तीन असेल, ए किती असणार आहे दोन. तुम्ही काही घेऊ शकतात, तुम्ही समजा ह्याला काय करा ए आणि बी, तुम्ही काय करू शकतात ए ही बीच्या अगोदर आहे, समजा हा दोन आहे, हा काय होणार आहे एक, ए हा बीच्या अगोदर आहे, ए हा बीच्या अगोदर आहे, ए बीच्या अगोदर येतोय का, बीच्या अगोदर येतोय. मग मी काय करतो सध्या एची किंमत एक घेतो, आणि बीची किंमत दोन घेतो, बरोबर. एक वजा दोन, इथं काय होणार मित्रांनो, एक ए वजा वजा बी आणि बी वजा ए. बीची किंमत इथं काय दोन, ईची किंमत इथं काय एक. तर एक वजा दोन, एकामधून दोन गेले, एक मोठा एक छोटा, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली, दोनातून एक गेला, खाली उरलं एक, चिन्ह आलं मायनस, ह्याचं उत्तर आलं वजा एक. दोन मधून एक गेला एक आलं, ह्याचं उत्तर आलं अधिक एक. त्यांनी काय विचारलं, जर ए ही बीच्या आधीची संख्या असेल तर ए वजा बी आणि बी वजा ए यांच्या किमती आहेत. यांच्या किमती काय मित्रांनो, वजा एक आणि अधिक एक, वजा एक आणि अधिक एक. इथे बघा उलटं दिलं, एक आणि वजा एक, एक म्हणजेच काय अधिक एक आहे, किंवा हा एक म्हणजे काय अधिक एक आहे, म्हणजे वजा एक आणि एक उत्तर आलेलं आहे. त्यांनी काय म्हणलं बघा, ए हा बीच्या अगोदरचा आहे. तुम्ही हे जरी घेतलं, हे दोन हे हे दोन संख्या घेऊन जरी तुम्ही चेक केलं तरी सुद्धा तुमचं उत्तर तेच येणार आहे, त्याच्यामुळे ते काही चेक करायची गरज नाही डबल. ठीक आहे, तर मी काय केलं मग, ए हा बीच्या अगोदर आहे तर बीला दोन घेतला, त्याच्या अगोदर एक येणार आहे, म्हणून मी तशी संख्या घेऊन उत्तर काढलं, उत्तर आलं तुमच्यासमोर. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, सत्तर आणि ऐंशी यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज किती आहे? सत्तर आणि ऐंशी बघा यांच्यामधील मूळ संख्येची बेरीज सत्तर नंतर एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर आणि एकोणऐंशी. आता मूळ संख्या म्हणजे काय, ज्या संख्येला त्याच फक्त संख्येने भाग जातो आणि एकने भाग जातो, बाकीचे त्याचे बाकी कशाने भाग जात नाही आणि त्याचे अवयवसुद्धा पडत नाही, आपण त्याला मूळ संख्या म्हणतो. आता मला सांगा एकाहत्तर कोणत्या पाड्यात आहेत का हो? एकाहत्तर कोणत्या पाड्यात आहेत का? एकाहत्तर कोणत्या पाड्यात आहेत? एकोणीस त्रिक सत्तावन्न होते, एकाहत्तर नाही आहे, नऊ आठी बहात्तर होतात. मग एकाहत्तर ही मूळ संख्या आहे का? तर एकाहत्तर मूळ संख्या आहे, एकाहत्तर मूळ संख्या आहे. मग हे एकाहत्तर घेतले आपण, ठीक आहे. बहात्तर येतं का? नाही, नऊ आठी बहात्तर, बहात्तर मूळ संख्या आहे का? नाही आहे. त्र्याहत्तर येतो का? यस, त्र्याहत्तर येऊ शकतो. त्र्याहत्तर कोणत्या पाड्यात आहे? त्र्याहत्तर, त्र्याहत्तर नाही आहे, त्र्याहत्तर कोणत्याच पाड्यात नाही आहे. चौऱ्याहत्तर नाही आहे. चौऱ्याहत्तर म्हणजे बघा समसंख्या शक्यतो नाहीच नसणारच आहेत, कारण म्हणजे चारला समसंख्या म्हणजे काय, शून्य दोन चार सहा आठ एकक स्थानी असेल तर सम म्हणतो, म्हणजे ह्या संख्या दोन्ही भाग जातो. मग ही आहे का? ही नाही आहे, ही पण नाही आहे, हे पण नाही आहे, आपण नसलेले कट करून टाकले. पंच्याहत्तर, पंच्याहत्तर कशाचे हो? पंचवीसच्या पाड्यात आहे, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर किंवा पाचने भाग जातो, तर ही सुद्धा मूळ संख्या नाही आहे. सत्याहत्तर, अकरा सती सत्याहत्तर. एकोणऐंशी, एकोणऐंशी काय आहे? एकोणऐंशी शंभर टक्के मूळ संख्या आहे. एकोणऐंशी कशाच्याच पाड्यात नाही आहे, एकोणऐंशी घ्या, करा बेरीज. नऊ एक दहा तीन तेरा, हातचा आला एक, सात एक सात, सात दोन चौदा, सात एक एकवीस आणि एक बावीस, दोनशे तेवीस. उत्तर आहे मित्रांनो दोनशे तेवीस, टू टू थ्री.
सत्तर आणि ऐंशीमधील मूळ संख्यांची बेरीज दोनशे तेवीस आहे. तर अशा प्रकारे आपण संख्या आणि संख्या पद्धतीवरचे सेकंड लेक्चर, दुसरं लेक्चर आज घेतलेलं आहे. त्याच्यावरचे क्वेश्चन्सचे सराव आपण करून घेतलेला आहे. पुढं अजून एक लेक्चर होणार आहे याच्यावरती. ते लेक्चर झाल्यानंतर आपण परत नवीन टॉपिक सुरू करणार आहोत. प्रत्येक टॉपिकचे दोन किंवा तीन लेक्चर आपण घेणार आहोत विथ डिस्कशन, एकदम डिटेल सगळ्या गोष्टी होणार आहेत. जे विद्यार्थ्यांनी लेक्चर बघितले नाही त्यांनी लेक्चर बघा. काही डाऊट असेल तर कमेंट करा, कॉल करा, जेणेकरून तुमच्या येणाऱ्या आगामी परीक्षेसाठी तुम्ही प्रिपेअर होऊ शकता. ठीक आहे, थांबूया इथं, पुन्हा भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you.